राज्य मंत्रिमंडळातील 39 मंत्र्यांनी काल नागपूर येथील राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेतली. जालना जिल्ह्यात महायुतीचे 5 आमदार असताना जालना जिल्ह्याच्या वाट्याला एकही मंत्रिपद आलं नाही. त्यामुळे जालना जिल्ह्यातील नागरिकांच्या पदरी निराशाच पडली आहे. परिणामी जिल्ह्याला पालकमंत्री देखील बाहेर जिल्ह्याचे असतील, त्यामुळे जालना जिल्ह्याच्या विकासावर याचा परिणाम होण्याची भीती महायुतीच्या नेत्यांकडून व्यक्त केली जात आहे. पाहुयात याबाबत साहिल पाटील यांनी केलेला हा स्पेशल रिपोर्ट.
महाराष्ट्र राज्य मंत्रिमंडळातील 39 मंत्र्यांनी काल नागपूर येथील राजभवनात मंत्रिपदाची शपथ घेतली. जालना जिल्ह्यात महायुतीचे अर्जुन खोतकर, संतोष दानवे, बबनराव लोणीकर, नारायण कुचे, हिकमत उढाण हे 5 आमदार निवडून आलेत. एकीकडे महायुतीचे 5 आमदार असताना एकाचीही मंत्रिपदी वर्णी लागली नाही. मंत्रिपदासाठी अनेकांनी मोठ्या प्रमाणात लॉबिंग केल्याच्या चर्चा ऐकायला मिळत होत्या. शिवाय आमदार बबनराव लोणीकर आणि आमदार अर्जुन खोतकर यांची नावे मंत्रिमंडळ विस्ताराबाबत चर्चेत होती. मात्र काल झालेल्या मंत्रिमंडळ शपथविधी जालना जिल्ह्यातील एकाही आमदाराला संधी मिळाली नसल्याने जिल्ह्याभरातील नागरिकांमध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. याचा जालन्याच्या विकासावर परिणाम होईल अशी भीती भाजपचे प्रदेश निमंत्रित सदस्य राजेश राऊत यांनी व्यक्त केली आहे.
सर, काल मंत्रिमंडळ विस्तार झाला आहे. जालना जिल्ह्यात महायुतीचे 5 आमदार निवडून आलेले आहेत, मात्र मंत्रिमंडळ विस्तारात एकाही आमदाराला संधी दिली नाही. परिणामी आता पालकमंत्रीपद सुद्धा म्हणजे बाहेरच्या मंत्र्यालाकडेच आपल्या पालकमंत्रीपदाची जबाबदारी राहील. कसं पाहता याकडे?
हे बघा, एकतर ह्यावेळेस महायुतीचे जे आमदार आहे त्या मोठ्या संख्येने या ठिकाणी निवडून आलेले आहे आणि त्यामध्ये आज जालनामधून माननीय अर्जुनराव खोतकर असेल, माननीय संतोष पाटील दानवे असेल, माननीय बबनराव लोणीकर असेल, हे सगळे एक सिनियर आमदार म्हणून या ठिकाणी आहे. बबनराव लोणीकर आणि माननीय अर्जुनराव खोतकर हे तर दोन वेळेस या ठिकाणी मंत्री राहिलेले आहे. आम्हाला पूर्णपणे या ठिकाणी आशा होती की आम्हाला जिल्ह्यातून या ठिकाणी कोणी ना कोणी या ठिकाणी मंत्री या ठिकाणी मिळणार आहे म्हणून, परंतु आज जालना जिल्ह्यावासियांची या ठिकाणी निराशा झालेली आहे. या अगोदरसुद्धा माननीय रावसाहेब पाटील दानवे यांचा या ठिकाणी पराभव झाल्यामुळं आधीच आमचं या ठिकाणी जिल्ह्याचं आणि शहराचं खूप मोठं नुकसान या ठिकाणी झालेलं आहे आणि त्यात आम्हाला जालन्याला मंत्री नसल्यामुळं अजूनही आम्हाला खूप या ठिकाणी पाठीमागं जावं लागेल यात मात्र शंका नाही.
तर 2014 मध्ये जालना जिल्ह्यातील 2 आमदारांना मंत्रिपद मिळालं होतं. यावेळी एकालाही संधी दिली नाही. हा वरिष्ठ नेत्यांचा निर्णय आहे, मात्र जिल्ह्यातून आमदारांना मंत्रिपदाची संधी द्यायला हवी होती असं मत माजी आमदार तथा राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांनी व्यक्त केलंय.
अण्णा, राज्याच्या मंत्रिमंडळ विस्तारात जालना जिल्ह्यात 5 आमदार असताना एकही मंत्रिपद मिळालं नाही. परिणामी पालकमंत्री सुद्धा आता आपल्याला बाहेरचा असेल, याचा कुठेतरी जालना जिल्ह्याच्या विकासावर परिणाम होईल असं वाटतंय का?
नाही, आता सगळे अनुभवी आमदार आहे. निश्चित पद्धतीनं विधानसभेमध्ये आपापल्या परीनं प्रश्न उपस्थित करून ते विकासाच्या बाबतीमध्ये पैसा खेचून आणतील याविषयी हे नाही, पण शेवटी मंत्रिपद असतं तर फरक पडतो ही निश्चित आहे. आणि म्हणून जालना जिल्ह्यातील तमाम कार्यकर्त्याची, लोकांची इच्छा होती की जालन्याला किमान 2 मंत्रिपदं मिळतील, एक भाजपला मिळेल, एक सेनेला मिळेल, अशी अपेक्षा होती. आणि पण ती दुर्दैवानं पूर्ण झाली नाही. आता ती वरच्या पातळीवरती काय निर्णय झाले, कसे निर्णय झाले हे माझ्यापेक्षा सन्माननीय सगळ्याच आमदारांना अधिक माहिती आहे.
एकीकडे मनोज जरांगे पाटील यांचे आंदोलन शमवण्यात महायुतीच्या नेत्यांना अपयश आलं होतं. परिणामी लोकसभेत महायुतीला फटका बसला होता. त्याच दरम्यान महायुतीत अंतर्गत राजकारण देखील पेटलं होतं. त्यामुळे मंत्रिपद न मिळण्याच्या गोष्टीला या बाबींची देखील किनार आहे असं म्हणायला हरकत नाही.
विधानसभा निवडणुकीमध्ये जालना जिल्ह्यातील पाचही विधानसभावरती महायुतीने आपला भगवा फडकवला. मात्र मंत्रिमंडळ विस्तारामध्ये जालना जिल्ह्याला एकही मंत्रिपद देण्यात आलं नाही. त्यामुळे जालना जिल्ह्यातील महायुतीच्या नेत्यामध्ये नाराजीचा सूर पाहायला मिळतोय. एकीकडे जालना जिल्ह्यात मराठा आंदोलनाचा केंद्रबिंदू हा आंतरवाली ठरला होता. त्यामुळं हा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाचा परिणाम आहे की अंतर्गत राजकारणामुळे जालना जिल्ह्याला मंत्रिपद मिळू शकलं नाही, ही येणारा काळ सांगेल. Sahil Patil, MCN news, Jalna.